गेल्या आठवड्यात ऐरोली येथे झालेल्या एका दुःखद रस्ते अपघातात एका निष्पाप मुलाला आपले जीव गमवावा लागला. तरीही नवी मुंबई महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणताही धडा घेतलेला नाही. तसेच रविवारी सकाळी ठाणे बेलापूर रोडवरील कोपरखैरणेजवळ सिमेंट रोडच्या भेगीत अडकून मोटरसायकलवरून जाणारा एक तरुण पडला, पण सुदैवाने मागून कोणतेही वाहन आले नाही, अन्यथा त्याचा मृत्यू निश्चित होता. फक्त एक गंभीर जखमी झाला. काही लोकांच्या मदतीने तो वाचला. Bharat Samachar TV digital मीडियाचे मुख्य संपादक योगेश चव्हाण यांनी ग्राउंड रिपोर्टचा आढावा घेतला आणि त्यांनी जखमींशी चर्चा केली. नवी मुंबईतील ठाणे बेलापूर रस्त्यावरील ऐरोली, घणसोली, कोपरखैरणे, तुर्भे आणि वाशी अशा अनेक ठिकाणी असेच रस्ते आहेत, जिथे सिमेंटचा रस्ता आहे आणि त्याला लागूनच डांबरी रस्ता आहे. तिथे दोघांमध्ये खड्डे निर्माण झाले आहेत, जे जीवघेणे ठरत आहेत. रस्त्यांच्या दुरुस्ती आणि बांधकामात प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आणखी किती लोक मृत्युमुखी पडतील, हा प्रश्न आता लोक प्रशासनाला विचारत आहे. घटनास्थळी उपस्थित असलेले Bharat Samachar TV digital मीडियाचे मुख्य संपादक योगेश चव्हाण म्हणाले की, सिमेंट रस्ता आणि डांबरी रस्त्यादरम्यान खड्डे रस्ते बांधकामादरम्यान झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पडले आहेत. इतकेच नाही तर वेळेवर दुरुस्ती आणि देखभालीचा अभाव असल्याने हे खड्डे जीवघेणे ठरत आहे. गेल्या आठवड्यात काही लोकांनी महापालिका आयुक्तांना पत्र लिहून हे खड्डे तातडीने भरून रस्ते बांधकामाच्या गुणवत्तेवर काटेकोरपणे लक्ष ठेवून हे अपघात रोखण्यासाठी पत्र लिहिले आहे. रस्त्याची नियमित तपासणी आणि देखभाल करण्यासाठी स्वतंत्र पथक तयार करण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यासोबतच नागरिकांच्या तक्रारींवर प्रशासनाने त्वरित कारवाई करावी. ऐरोलीच्या घटनेने नवी मुंबईतील रस्त्याच्या स्थितीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहे. प्रशासनाने वेळीच ठोस पावले उचलली नाही तर असे अपघात जीवघेणे ठरू शकतात.
मौजे मापे, नवी मुंबई येथे सरस हॉटेलच्या अपोजिटला एक अपघाती क्षेत्र आहे. हे अपघाती क्षेत्र वारंवार इथे अनेक दुचाकी स्वारांचे अपघात होत आहेत. सध्या हे दोन युवकांचा इथे अपघात झालेला आहे आणि यांना इजा झालेली आहे. हे अपघाती क्षेत्र आपण बघूया, हे ॲक्च्युअल काय केलेलं आहे. या रस्त्याच्या मध्यभागी जी तुम्हाला पट्टी दिसते, या पट्टीवरून अनेक गाड्या स्लिप होत आहेत आणि एखाद्याच्या जीवाशी खेळ होऊ शकतो याचा. हे नवी मुंबई महानगरपालिका आणि रस्ते प्राधिकरण महाराष्ट्र राज्य यांचा जो गलथान कारभार आहे त्यामुळे हे घडत आहे. हे जे रस्त्याची दुरावस्था आहे यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ चाललेला आहे. शेकडो दुचाकीस्वार किंवा शेकडो वाहनं या रस्त्याने ये जा करतायत.
आता आम्ही होतो म्हणून ठीक आहे, मागे जर मोठी गाडी असती तर आम्ही पडलो तर मागची गाडी आमच्यावरती चढली असती.
त्यामुळे माननीय महानगरपालिका आयुक्त नवी मुंबई व रस्ते प्राधिकरण महाराष्ट्र राज्य यांनी वेळीच सदर विषयाबाबत गांभीर्याने घेऊन याचं निराकरण लवकरात लवकर करून नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ थांबवावा अशी नागरिक विनंती करत आहेत.